राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. जुलैपासून ही योजना अंमलात आणली जाणार आहे. या योजनेचे स्वागत आज शिवसेना मध्यच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केले. महिलांनी ढोल ताशाच्या गजरात पेढे वाटत जल्लोष साजरा केला आहे. शहरातील टीव्ही सेंटर चौकात संध्याकाळी 6 वाजता हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी मुख्यमंत्र्यांच्या या योजनेचे स्वागत केले. ही योजना महिलांना आर्थिक पाठबळ देणारी असून यामुळे लाखो गृहिणींना लाभ होणार आहे. याचा जल्लोष आज ढोल ताशाच्या गजरात पेढे वाटून करण्यात आला. यावेळी महानगर प्रमुख शारदा घुले, उपमहानगर प्रमुख पद्मा शिंदे, शहर प्रमुख संगीता बोरसे, उपशहर प्रमुख सुजाता गवळी, उपशहर प्रमुख संगीता सरोदर, उपशहर प्रमुख माधुरी लहरे, द्रौपदाबाई हेकाडे, शोभा कदम, सुनंदा जठर, सुरेखा साळवे, मीना गायकवाड, सुशीला शेळके, रुपाली हिवाळे यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.